पाडळसे या गावात मराठा हॉटेलच्या जवळ पायी चालणाऱ्या 60 वर्षीय वृद्धाला एका दुचाकी चालकाने मागून धडक दिली. यामध्ये ते जखमी झाले आहेत. हा apghat दिनांक 14 september रोजी sakali 10:30 वाजता घडला होता. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 24 september मंगळवार रोजी sakali 9 वाजून 30 मिनिटाला अपघाताचा gunha दाखल करण्यात आला आहे. पाडळसे या गावात भुसावळ जाणाऱ्या रस्त्यावर मराठा हॉटेल आहे. या हॉटेलच्या समोरून समाधान त्र्यंबक कोकरे वय 60 वर्ष हे जात होते. त्यांना दुचाकी क्रमांक MH 19 DY 3243 वरील चालक भूषण लीलाधर भोळे राहणार जुना सातारा भुसावळ याने मागून धडक दिली. या अपघातामध्ये समाधान कोकरे हे जखमी झाले. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात गोपाळ कोकरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भूषण भोळे याच्याविरुद्ध अपघाताचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार मोती पवार करीत आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.